lok sabha निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live Marathi प्रस्तुत राजनीती दोन हजार एकोणीस.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती दोन हजार एकोणीस या खास कार्यक्रम कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत शिरोळ तालुक्यातील छत्रपती युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पाटील. आज आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या संबंधी त्यांच्याकडनं माहिती घेऊया. सर नमस्कार. शिरोळ तालुक्यामध्ये आपण युवकांचं फार मोठं संघटन उभा केलं आहे आणि गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही शिवसेनेचा प्रचार केला होता आणि आज तुम्ही खासदार राजू शेट्टी यांना पाठिंबा देतात, याचं कारण काय आहे?
मागच्या वेळची जी इलेक्शन होती दोन हजार चौदा विधानसभेची, त्याचे काही मुद्दे होते ते वेगळे होते. म्हणजे बहुजन विकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित आलेलो आणि मी शिवसेनेचा प्रचार केला म्हणण्यापेक्षा मी आम्ही छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून दोन हजार नऊपासून संघटन करतोय, सामाजिक चळवळी जोपासतोय, गोरगरिबांच्या अडीअडचणीला धावून जाणारे आमचे छत्रपती ग्रुप एक मजबूत संघटन आहे. दरम्यान असं झालं की दोन हजार चौदाचा उठाव युवकांचा एवढा जोरात झाला की प्रत्येक गावातून असा सूर येऊ येऊ लागला की तुम्हीच अर्ज भरा विधानसभेचा. दोन हजार चौदाचा आम्ही अपक्ष अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर घडामोडी अशा झाल्या की वातावरण बी जे पी आणि सेनेचं होतं राज्यामध्ये, त्यामुळे त्यांना सक्षम असा उमेदवार शिरोळ तालुक्यामध्ये कोण नव्हता. त्यावेळेला आमदार उल्हास पाटलांची चर्चा ही शेतकरी संघटनेतून चालू होती. मग अर्ज भरला मी पंचवीस तारखेला घटस्थापनेच्या मुहूर्तावरती. पंचवीस तारखेला मला संध्याकाळी मला नीलमताई गोरे असतील, आपल्या दिवाकर रावते साहेब असतील, आपल्या ह्या जिल्हाप्रमुख माजी सांगलीच्या ते मोरेताई असतील, ह्यांच्यातून मला निरोप आला की बाबा तुम्ही मातोश्रीवरती यावं, तुमच्यासाठी तिकीटसाठी सेना ही अग्रेसिव्ह आहे किंवा देऊ शकते. संध्याकाळी लगेच मुंबईला निघालो. मुंबईला गेलो तर दुसऱ्या दिवशी मनसे आणि सेना एकत्र येण्याच्या बैठकी चालल्या, त्यामुळं आमची दिवसभर बोलणी होऊ शकली नाहीत. मग संध्याकाळी बोलणी झाली आणि संध्याकाळी माझं तिकीट रात्रीचं फायनल केलं सेनेचं. आम्ही तिकडून तिकीट फायनल हा निरोप घेऊन इकडं निघालो. तेवढ्यात आमदार उल्हास पाटील जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत हे संघटनेचे संभाव्य उमेदवार होते, पण त्यांच्यात आणि सावकार मान मादनाईकांच्या तुलना झाली आणि सावकार मादनाईकांना तिकीट दिल्यामुळं आमदार उल्हास पाटील नाराज झाले आणि ते ते पक्षातून बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर ह्यांना दुसरा पर्यायी उमेदवार सेनेला मिळाला. सकाळी सहाच्या दरम्यान मला रावते साहेब, संपर्क प्रमुख आरुबाई दुधवडकर यांचा फोन आला की तुम्ही जरा थांबावं लागतं आणि उल्हास पाटलांना आपण उमेदवारी देऊ आणि तुम्ही एकत्रित येऊन लढा.
म्हणजे शिवसेनेनं तुम्हाला उमेदवारी नाकारली, हा राग तुमच्या मनामध्ये आहे?
अजिबात नाही, राग नव्हता त्यावेळेला. बहुजन समाज म्हणून आम्ही एकत्रित आलो आणि तेव्हा मी माघार घेतली वेगळाच. मग प्रत्येक वेळी शिवसेना काय करते, राबणाऱ्या आणि चांगल्या तळागाळातलं काम करणाऱ्या माणसाला सोडते आणि पर्याय म्हणून कुणाला तर आणून बसवते.
हा काय मला मुद्दा पटलेला नाही. पण जर करता लोकसभेची परिस्थिती बघायला गेली तर ती परिस्थिती अशी आहे की आज देशामध्ये शेतकऱ्यांचं हित जोपासणारा नेताच नाही. केंद्रामध्ये कृषी मंत्री शरद पवार साहेब होते त्यावेळपर्यंत महाराष्ट्राची ध्येयधोरणं कृषीविषयीची चांगली होती. मी म्हणत नाही अति चांगली होती, पण बऱ्यापैकी चांगली होती, ध्येयधोरणं चांगली होती. कर्जमाफीच्या वेळा तुम्ही बघितलं असाल न्यूज चॅनलनी सगळ्या की स्वतः पवार साहेबांकडं मुख्यमंत्री गेले होते की आपण कर्जमाफी कशी द्यावी, काय द्यावी, सल्ला विचार विनिमय म्हणून. म्हणजे एक जुना जाणता माणूस, अभ्यासू माणूस, ज्याला जनता आज तळागाळामध्ये एक जाणता राजा म्हणून ओळखते, अशा माणसाकडं हे जातात. आणि ते जर आज राजू शेट्टी साहेबांच्या प्रचारार्थ त्यांची उमेदवारी देणारा त्यांचा हक्काचा मतदारसंघ सोडून जर त्यांच्याबरोबर पुरोगामी आघाडी करून जर ती सोबत राहत असतील तर देशामध्ये काही ना काही अडचणी असल्याशिवाय ही माणसं एकत्र येणार नाहीत.
म्हणजे राजू शेट्टी शेतकऱ्यांना न्याय देतील असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के देतील. मला सांगा, हजार अकराशे वरचा दर आज बावीसशे चोवीसशे आणि तीन तीन हजार वरती जातो, तर तो कुणामुळे जातो? मला सांगा, जेव्हा एखादी चळवळ मोठी उभी राहते, आज जोशी साहेबांचे ते शिष्य, ती चळवळ उभी राहिली, पण एक चळवळ मोठी करण्यामध्ये त्या नेत्याचे हात स्वच्छ असावेत आणि विचारधारा मजबूत असावी लागते, आणि ती विचारधारा त्यांच्याकडे मजबूत आहे. की बाबा
नाही, शिरोळ तालुका किंवा त्या मतदारसंघामध्ये रा खासदार राजू शेट्टी जा जात थोडंसं जातीय त्यांचं हे असतं, असं राजकारण असतं असं म्हटलं.
कसं कसं असतं तुम्हाला की ते जातीवाद स्वतः करत नाहीत. खालची फळी जी आहे, दोन नंबरची फळी जी आहे, ती थोडंफार इकडं तिकडं ग्रामपंचायत लेवल, पंचायत समिती लेवल, जिल्हा परिषद लेवल, सोसायटी लेवल, त्यांचे त्यांचे गट टिकवण्यासाठी ते करतात आणि त्याचा फटका बसतो तो खासदार राजू शेट्टी साहेबांना बसतो.
पण ह्या सगळ्या म्हणजे जातीयवादी प्रचाराचा विरो असं शेट्टींवर काय परिणाम होईल काय?
अजिबात नाही. शेतकरी सुज्ञ आहे. शेतकऱ्यांना वाटतं की अजून राजू शेट्टी साहेब रिंगणात असले पाहिजेत, ते खासदार झाले पाहिजेत, ही सर्वसामान्य शेतकऱ्याची भावना आहे. तर या गोष्टी बघता मला नाही वाटत की हा फटका, जातीवादी फटका राजू शेट्टींना बसेल.
ज्या राजू शेट्टींनी साखर सम्राटांच्या विरोधात आंदोलनं केली, मोर्चे काढले, असे राजू शेट्टी आज साखर सम्राटांच्या मांडीला मांडी लावून बसतात. भविष्यात ते या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांच्या विरोधात आंदोलन करतील का?
हा एकंदरीत देश पातळीवरचा विषय आहे. आता तुमचा मेन प्रश्न जो आहे की तुम्ही साखर सम्राटांच्या मांडीला मांडी लावून बसलात तर तुम्ही भविष्यात शेतकऱ्यांसाठी लढणार का शेतकरी दाडाला देणार चळवळ, हा मुद्दा येतो. मला सांगा, त्यांच्या प्रत्येक भाषणात तुम्ही बघा, ते म्हणतात की माझ्या स्टेजवरती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, पण उद्या मी शेतकऱ्यांसाठी ह्यांच्या विरोधात सुद्धा रस्त्यावर उतरणार जर ह्यांनी आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर. तर केंद्रामध्ये हे सत्तेत असताना सुद्धा यांच्या एका कार्यकर्त्याला मंत्रिपद राज्यात दिलेलं असताना सुद्धा हे सत्तेतून बाहेर पडतात.
आजकाल सत्तेतून कोण बाजूला जायला बघत नाही. आज टोकाचा विरोध, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत होती तेव्हा दोघात तात्विक विरोध होता, पण टोकाच्या टीका झाल्या नव्हत्या. पण बीजेपी सेनेमध्ये टोकाच्या टीका एकमेकावरती झाल्या. टोकाच्या म्हणजे असं वाटलं की हे पदी परत कधी एकत्र येणारच नाहीत, तरी सुद्धा एकत्र आले. म्हणजे सत्ता ही सगळ्यांना हवी असते आणि सत्तेत बसलेला केंद्रातला एक एका घटक पक्षाचा मोठा नेता जेव्हा वेगळा होतो तेव्हा त्याला ते जनतेचं हितच डोळ्यासमोर दिसत असतं.
खासदार शेट्टींनी आत्तापर्यंत केवळ शेतकऱ्यांचेच प्रश्न हाताळले, अन्य विकास कामाकडं फारसं लक्ष दिलं नाही असा आरोप होतोय.
चळवळ टिकवत असताना, चळवळीचं नेतृत्व करत असताना चळवळीच्या नेत्यांचा सत्ताधाऱ्यांना विरोध असतो, प्रस्थापितांना विरोध असतो. मग प्रस्थापितच निधी देणारे असले तर निधीचा पाठपुरावा किंवा केलेल्या पाठपुरावा निधीचा निधी मिळेलच कसा? आज देशाचा कणा काय आहे? शेतकरी. जर शेतकऱ्यांकडे पैसा नाही आला तर त्या शहराचा आर्थिक दर्जा वाढेल का?
नाही, पण एकूण कृषी पर्यटन असेल किंवा तुमच्याकडं नरसोबाची वाडी आहे, खिद्रापूर आहे, अशा सगळ्या याचा पर्यटनाचा विकास छत्रपती ग्रुप त्यांचा पाठपुरावा करेल काय?
कृषी कृषी हा हा प्रत्येक तालुक्याला फूड प्रोसेसिंग युनिट असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हणताय की कृषीविषयीचं धोरण जे आहे, म्हणजे आज शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, तर याच्यासाठी फूड प्रोसेसिंग युनिट पाहिजेत, कोल्ड स्टोरेज पाहिजेत, मग त्याच्यासाठी ट्रान्सपोर्टेशन नसायला पाहिजे. त्याच्यामध्ये करण्यासारखं खूप आहे. पूर्ण राज्यभरातलं नेतृत्व उभा करण्याएवढं काम आपल्या या पश्चिम महाराष्ट्रातल्या kolhapur जिल्ह्यामध्ये, आपल्या या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. पण ते कितपत नेतृत्व झोकून देऊन काम करतं त्याच्यावर डिपेंड असतं. मग म्हणून म्हणतोय की राजू शेट्टी साहेबांना पाठिंबा दिला तर ज्या त्रुटी त्यांच्याकडून राहिलेल्या आहेत, ज्या उणीवा त्यांच्याकडून राहिलेल्या आहेत, एक शेतकरी चळवळ जगावी, बाकी हेतू काय नाही आमचा. आणि ज्या उणीवा राहिलेत, विकास कामं असतील, रोजगार निर्मिती असेल किंवा छोटे मोठे गोष्टींच्या काही अनावधानाने एखाद्या गावामध्ये एखादा गट नाराज झालेला असतो, काही तोडक्या मोडक्या देण्या घेण्याच्या अभावापोटी तो राहिलेला असतो, हे सगळे गट जर प्रमोद पाटलापर्यंत आले, छत्रपती ग्रुपपर्यंत आले तर आम्ही ती काम करून देण्यास सक्षम आहे.
शिरोळ तालुक्यात पर्टिक्युलरली बघायला गेलं तर खारफुटी खारफुटीच्या जमिनीचा प्रश्न आहे, क्षारपड जमिनीचा प्रश्न आहे किंवा कॅन्सरच्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे, असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे धोके आहेत.
शारपड जमिनींची
वस्तुस्थिती काय आणि त्यासाठी छत्रपती ग्रुप काय करतो?
शारपड जमिनींसाठी मोठं अर्थसहाय्य राज्य सरकार, केंद्र सरकार म्हणून होणं गरजेचं आहे आणि त्याचा पाठपुरावा ते करतात, आम्ही स्वतः बघितलंय. आणि त्या पाठपुराव्यामध्ये काय उणीवा राहत असतील तर इथून पुढं त्या आम्ही स्वतः करेल. कॅन्सर फक्त बागलबुवा आहे, कॅन्सरचं फक्त अफवा, त्याचं राजकीय भांडवल केलं गेलंय, निधी आणण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार झालेला आहे शिरोळ तालुक्यामध्ये. मी येणाऱ्या विधानसभेच्या आधी ते काढेन. आम्ही गेल्या दीड दोन वर्षामध्ये छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून सर्वे केला.
आम्हाला तरी पाच सहाशेच्या वरती रुग्ण आढळले नाहीत. पाच सातशेच्या वरती रुग्ण नसताना तुम्ही अठरा वीस हजारच्या रुग्णांचा आकडा सांगतायच का? आणि मी पुरावे गोळा केलेत. मी लोकसभेनंतर ज्यांनी ज्यांनी ह्या अफवा उठवल्या ना त्यांच्यावर या पुराव्या दाखल गुन्हाच दाखल करणार आहे.
छत्रपती ग्रुपची किंवा मराठा संघटनेची एकूण वाटचाल विधानसभेकडच्या दिशेने सुरू आहे असं वाटतंय. तुम्ही खरोखरच विधानसभा निवडणूक लढवणार आहात का आणि त्यावेळेला खासदार राजू शेट्टी तुम्हाला मदत करणार का?
आता हा मुद्दा तर येतोच, कारण का राष्ट्रवादी काँग्रेसने आघाडीच केली, त्यांच्या आघाडीमध्ये आज ते पुरोगामी आघाडीचं आहेतच एकत्रित, त्याच्यामध्ये लढणारे उमेदवार संभाव्य चेहरे बरेच आहेत तालुक्यामध्ये. पण आम्ही जे लढतोय ते मी आधीपासून बोलतोय की आम्ही स्वबळावर लढू, आम्ही छत्रपती ग्रुपच्या कामांच्या जीवावर लढू. अजूनसुद्धा जनता म्हणते की इंडिपेंडंट लढणं किंवा स्वबळावरती लढणं एवढं सोपं नाही. तर आमचं जे काम आहे ते शेवटच्या घटकापर्यंत पोचतं, अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोचतं. आणि आज तगायत छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून प्रमोद पाटलापर्यंत आलेली माणसं कधी नाराज होऊन नाही गेली. मग मला सांगा, जर एक सक्षम चेहरा या महाराष्ट्रामध्ये शिरोळ तालुक्यातून पश्चिम महाराष्ट्राला मिळत असेल तर जनता का नाही स्वीकारणार आम्हाला? आणि राहिला प्रश्न खासदार राजू शेट्टी आमच्यावर राहतील का नाही राहतील, तो भविष्यातील घडामोडींचा प्रश्न आहे. ते त्यांचे कुठं बांधिलकी आहे काय आहे, किंवा त्यांचे जे दृष्टिकोन आहेत मी त्यांच्या पक्षाशी बांधील नाही किंवा ते माझ्याशी बांधील नाहीत, त्यामुळे उद्या ते काय करतील तो निर्णय त्यांचा स्वतःचा आहे.
म्हणजे यावेळेला छत्रपती ग्रुपनं राजू शेट्टींना विजयी करायचं असं ठामपणे ठरवलेलं आहे.
अगदी शेवटपर्यंत आणि आम्ही विजयी गुलाल घेऊनच राहणार, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि मताधिक्य काय असेल किंवा नसेल काय माहीत नाही, पण राजू शेट्टी साहेबांना छत्रपती ग्रुपच्या ताकदीमुळे गुलाल लागणार.
छत्रपती ग्रुपने एक आपली ताकद निर्माण केलेली आहे आणि ही ताकद तुम्ही राजू शेट्टीच्या मागं लागणार हे बरोबरच आहे. पण मराठा आरक्षणाच्या संदर्भात छत्रपती ग्रुपनं जे काय काम केलं आहे त्यावेळेला राजू शेट्टींनी तुम्हाला मदत केली काय?
नक्कीच मराठा आरक्षणासाठी सगळ्यात आधी प्रश्न उठवणारा माणूस कोण असेल आणि मागणी करणारा तर ते खासदार राजू शेट्टी साहेब आहेत. लिंगायत मोर्चे झाले मोठे बरेच, लिंगायत समाजासाठी सुद्धा त्यांनी आवाज उठवलेला आहे, त्यांनी आरक्षणाची मागणी केली. मुस्लिम समाजासाठी सुद्धा त्यांनी आरक्षणाची मागणी केली. तर छत्रपती ग्रुपने मराठा मोर्चाच्या वेळा आघाडी घेतली. पूर्ण पश्चिम महाराष्ट्रासह राज्यामध्ये जिथं जिथं आमचे जे समन्वयक होते मराठा मोर्चाचे, मराठा मूक मोर्चा असेल किंवा मराठा मोर्चा असेल, याचे जे समन्वयक होते एक मराठा लाख मराठाचे, त्या समन्वयकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून छत्रपती ग्रुपनं चांगलं काम केलं. एवढे लाखोच एवढे मोठे मोर्चे जगामध्ये त्याची तुलना कशाशीच केली गेली नाही असा मराठा समाज, तो मराठा समाज लाखोच्या मोर्चाने रस्त्यावरती उचल उतरला आणि इलेक्शनच्याच तोंडावरती आरक्षण दिलं हो. का तर त्याचं श्रेय कुठल्या संघटनेला जाऊ नये.
बरं, दिलं ते पण सक्षम नाही. साडेबारा लाख मोर्चेकरांवरती, मराठा समाजावरती गुन्हे दाखल झालेत, अजून माघार घ्यायला तयार नाहीत. एक खातं शिवसेनेकडे आहे, एक खातं बीजेपीकडे आहे, माघार घेऊ शकताय तुम्ही. मग मराठा समाज सरकारवरती खुश आहे किंवा या सत्ताधाऱ्यांवरती खुश आहे असं काही समज असेल तर ती साफ चुकीची आहे.
आपण लाईव्ह मराठीच्या कार्यालयात आला आणि एकूण छत्रपती ग्रुपची तुम्ही सगळी बाजू मांडलीत, राजू शेट्टींना पाठिंबा देण्याचं कारण स्पष्ट केलं, याबद्दल धन्यवाद.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.